नमस्कार, माझे नाव कोमल. मी हे कार्ड वाचलं. या कार्डाचे नाव आहे नृत्य बोलके झाले. या हे कार्ड खूप छान आहे. यामध्ये नृत्य नृत्य बोलत होते आणि यामध्ये या लेखिकेनं इतकं छान हे क हे कार्ड लिहिलेलं आहे. आणि यामध्ये पुण्यामध्ये पुण्यामधून जेव्हा त्यांचं नृत्य असतं तेव्हा ते तीन दिवसामध्ये पुण्यामधून एक मा माणूस येणार होता, पण ते त्यांचं काय त्यांचं काहीतरी हरवतं तेव्हा ते येऊ शकत नाही. तेव्हा त्या नृ त्या लेखिकेला इतकं वाईट वाटते की मा मी हे हे येणार नाही तर आता नृत्य कसं होणार? तर त्याला वाटतं की आपल्याला कला आपल्या काहीतरी यामध्ये कलारत्न पाहिजेत, पण ते आले नाही तर आपण कसं नृत्य करू? तेव्हा त्यांना खूप प्रश्न व त्यांना खूप वाईट वाटतं. आणि यामध्ये लास्टला लिहिलेले क कसोटीचे क्षणच आपल्या जीवनाभवाची शिदोरी अधिक समृद्ध बनवतात, आप आप आपल्यालाच बरंच काही शिकवून जातात. हे मला खूप आवडलं. आणि जर हे कार्ड जर मला वाचायला मिळाला नसता तर मला यामधून खूप काही नवीन काहीतरी शिकायला भेटलं. जर मला माने सरांनी हे कार्ड वाचायला दिला नसता तर मला यामधून नवीन काहीतरी शिकायला भेटलं नसतं. आणि या लेखिकेचे खूप खूप आभार मानते की त्या त्यां आणि त्यांनी इतकं छान लिहिलेलं आहे हे कार्ड. आप आपण जर वाचलं तर आपल्या आपल्याला हे कार्ड वा वाचतच राहावं असं वाटेल. व समोर यांचं फोटोसुद्धा दिलेला आहे. आणि हे कार्ड जर हे कार्ड इतकं छान आहे की वा वाच आपण जर वाचलो तर आपल्याला हे कार्ड वाच वाचतच राहावे असं वाटतं. हे कार्ड खूप छान आहे, तुम्ही पण वाचा.
बघा, कोमलनं वाचलेल्या या कार्डात एक शेवटचा संदेश दिला आहे. तिनं बोलताना बोलून गेली की कसोटीचे क्षण हेच आपल्याला जीवनाचे वेगवेगळे अनुभव देतात आणि एक शिदोरी देतात आणि हीच अनुभवांची शिदोरी आपल्याला समृद्ध बनवते आणि आपल्याला बरंचसं काही शिकवते. बघा मित्रांनो, ज्ञानप्रबोधिनीद्वारा ही जी काही मैत्री पुस्तकांशी आपण कार्ड आणले ना, यामधून प्रत्येक कार्डमधून काही ना काही संदेश दिला जातो आहे. आपण दररोज आपण एक कार्डाचं वाचन घेत आहोत आणि त्यातून एक नवीन संदेश आपण घेत आहोत. पुस्तकं अशी असतात आणि लिहिणारी माणसंसुद्धा त्यापेक्षाही ग्रेट असतात. ते लेखक केवळ आपल्या आनंदासाठी लिहित नाहीत, तर ते इतरांनाही संदेश देतात, आपले अनुभव इतरांच्या ओंजळीत देत असतात. पुन्हा भेटूया उद्या.